नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बायोडिसेंट या कंपनीच्या लिक्विड Bada Calf या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आपण जर आपल्या गोठ्यामध्ये कालवड संगोपन त्या ठिकाणी करत असाल तर आजचा जो व्हिडिओ आहे तो आपल्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. कारण मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये या Bada Calf लिक्विडचा वापर आपल्या या नवजात कालवडींमध्ये कशा पद्धतीने करू शकतो, या लिक्विडच्या वापरामुळे आपल्याला या नवजात कालवडींमध्ये त्यांना कुठले फायदे पाहायला मिळतात आणि या औषधाचा डोस आपण आपल्या या कालवडींमध्ये कशा प्रकारे देऊ शकतो, तर या विषयाची आज आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांना देखील व्हिडिओ नक्की शेअर करा. प्रथमतः आपण पाहूया की आपल्याला या Bada Calf लिक्विडमध्ये कुठले घटक हे दिलेले आहेत. तर मित्रांनो, आपल्याला या लिक्विडमध्ये इम्युनोग्लोब्युलिन्स दिलेले आहेत, बीटा कॅरोटीन दिलेले आहे, काही Vitamins दिलेले आहेत, काही minerals दिलेले आहेत, काही Amino acids दिलेले आहेत आणि त्यासोबतच आपल्याला या औषधामध्ये trace elements त्या ठिकाणी दिलेले आहेत. मित्रांनो, या औषधामध्ये हे जे सर्व घटक त्या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत त्यामुळे या औषधाचा जो काही रिझल्ट आहे तो देखील अतिशय सुंदर आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण या Bada Calf लिक्विडचा वापर आपल्या नवजात कालवडींमध्ये केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला कुठले फायदे हे पाहायला मिळतात. मित्रांनो, आपण या Bada Calf लिक्विडचा वापर ज्यावेळेस आपल्या या नवजात कालवडी किंवा रेडींमध्ये करतो तर त्या ठिकाणी आपल्या या नवजात कालवडींमध्ये त्यांचे पचन सुधारण्यासाठी या Bada Calf लिक्विडचा अतिशय महत्त्वाचा फायदा आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्या या लहान पशूंमध्ये त्यांना जुलाबासारखे जे काही आजार होत असतात तर ते कमी करण्यासाठी देखील या Bada Calf लिक्विडचा अतिशय महत्त्वाचा फायदा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपल्या नवजात कालवडींमध्ये त्यांची भूक वाढवण्यासाठी देखील या Bada Calf लिक्विडचा अतिशय महत्त्वाचा फायदा आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. तसंच मित्रांनो, आपल्या या नवजात कालवडींमध्ये त्यांच्या रोगप्रतिकार शक्ती जी आहे तर ती वाढवण्यासाठी देखील या औषधाचा खूप महत्त्वाचा फायदा आपल्याला होतो. मित्रांनो, या औषधामध्ये जे immunoglobulins दिलेले आहेत किंवा Vitamins आहेत, minerals आहेत, तर यांच्या वापरामुळे आपल्या या नवजात कालवडींमध्ये त्यांची रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी फायदा होतो. त्यामुळे साहजिकच आपल्या या कालवडींमध्ये त्यांना आजारी पडण्याचे प्रमाण त्या ठिकाणी कमी होते आणि त्यांची जी काही वाढ आहे, त्यांची विकास होण्याची जी काही प्रक्रिया आहे तर ती सुलभ करण्यासाठी या लिक्विड Bada Calfचा अतिशय महत्त्वाचा फायदा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, या Bada Calf लिक्विडच्या वापरामुळे आपल्या नवजात कालवडींमध्ये त्यांच्या शरीरावरती जर त्यांना कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस जाणवत असेल तर तो कमी करण्यासाठी देखील या लिक्विड बडाकाल्पमुळे आपल्याला नक्कीच चांगले फायदे त्या ठिकाणी सुद्धा पाहायला मिळतात. तसेच मित्रांनो, आपल्या या नवजात कालवडींमध्ये त्यांची वाढ जी आहे तर ती लवकरात लवकर करण्यासाठी, त्यांच्या वजनाची वाढ करण्यासाठी, त्यांच्या हाडांचा विकास करण्यासाठी, त्यांच्यामध्ये त्यांना आवश्यक जे काही घटक आहेत तर ते देखील या औषधामध्ये आपल्याला दिलेले आहेत. त्यामुळे या ठिकाणी सुद्धा आपल्याला या बडाकाल्प लिक्विडचा अतिशय सुंदर रिझल्ट हा पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, या बडाकाल्प लिक्विडचा वापर आपण आपल्या नवजात कालवडींमध्ये केल्यानंतर आपल्या कालवडींमध्ये त्यांची गट हेल्थ जी आहे, म्हणजे त्यांच्या पोटाची जी काही हेल्थ आहे तर ती चांगली ठेवण्यासाठी देखील आपल्याला या औषधाचा खूप चांगला फायदा हा त्या ठिकाणी सुद्धा पाहायला मिळतो. त्यामुळे साहजिकच आपल्या या कालवडींमध्ये त्यांना अपचनाच्या समस्या असतील, गॅसेसच्या समस्या असतील किंवा त्यांना जुलाबाच्या समस्या असतील तर त्या टाळण्यासाठी देखील या बडाकाल्प लिक्विडचा अतिशय महत्त्वाचा फायदा त्या ठिकाणी सुद्धा पाहायला मिळतो. तसंच मित्रांनो, आपण आपल्या कालवडींना जे काही दूध पाजता तर दुधामध्ये जे काही घटक असतात तर तेच घटक या लिक्विड बडाकाल्पमध्ये त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला या औषधाचे रिझल्ट जे आहेत ते देखील अतिशय सुंदर हे पाहायला मिळतात. त्यासोबतच मित्रांनो, या लिक्विड बडाकाल्पचा वापर आपण आपल्या नवजात कालवडींमध्ये केल्यानंतर त्यांच्या शरीरामध्ये रक्ताची वाढ करण्यासाठी, आपल्या या कालवडींमध्ये किंवा रेडींमध्ये त्यांना जी कमजोरी येत असते तर ती कमजोरी दूर करण्यासाठी देखील या लिक्विड बडाकाल्पमुळे आपल्याला अतिशय चांगले रिझल्ट या ठिकाणी सुद्धा पाहायला मिळतात. तसेच मित्रांनो, या बडाकाल्प लिक्विडच्या वापरामुळे आपल्या या कालवडींमध्ये त्यांना जर कुठल्याही प्रकारचा वातावरण बदलाचा किंवा उन्हाळ्याच्या दिवसामध्ये किंवा थंडीच्या दिवसामध्ये त्यांच्या शरीरावर कुठल्याही प्रकारचा तणाव येत असेल तर तो कमी करण्यासाठी देखील या लिक्विड बडाकाल्पचा अतिशय महत्त्वाचा फायदा आपल्याला पाहायला मिळतो. तसेच मित्रांनो, आपल्याला या लिक्विड बडाकाल्पचा वापर आपल्या कालवडींमध्ये केल्यानंतर आपल्या कालवडींमध्ये त्यांचा हाडांचा विकास तर होतोच, सोबतच त्यांच्या स्नायूंचा विकास करण्यासाठी त्या ठिकाणी सुद्धा खूपच सुंदर रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतात. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या या कालवडींमध्ये त्यांना त्यांचे जे लिव्हर आहे तर त्या लिव्हरला स्ट्रॉंग बनवण्यासाठी देखील या लिक्विड बडाकाल्पमुळे खूपच सुंदर रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतात. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या या कालवडींना भविष्यामध्ये लवकरात लवकर गायी तयार करण्यासाठी देखील या लिक्विड बडाकाल्पचा अतिशय महत्त्वाचा रोल त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे मित्रांनो, आपण जर आपल्या गोठ्यावरती त्या ठिकाणी कालवड संगोपन करत असाल तर आपण या लिक्विड बडाकाल्पचा अवश्य त्या ठिकाणी वापर करून पहा. आपल्याला निश्चितच खूपच सुंदर रिझल्ट या औषधाचे पाहायला. मित्रांनो, आपल्याला या लिक्विड बडाकाल्पमध्ये immunoglobulins, amino acid, vitamins, minerals, trace elements यांसारखे घटक जे काही दिलेले आहेत तर यांच्या वापरामुळे आपल्या या कालवडींच्या शरीरासाठी आवश्यक जेवढे काही घटक असतात तर ते सर्व घटक या लिक्विडमध्ये त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या गोठ्यावरती जर त्या ठिकाणी कालवड संगोपन करत असाल तर अवश्य या लिक्विड बडाकाल्पचा त्या ठिकाणी उपयोग करणे हे खूप महत्त्वाचे आहे. आपल्याला निश्चितच खूपच सुंदर रिझल्ट या औषधाचे त्या ठिकाणी पाहायला मिळतात.
मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण या लिक्विड बडाकाल्पचा वापर आपल्या या नवजात कालवडींमध्ये कधी करू शकतो आणि या औषधाचा डोस आपण किती देऊ शकतो. मित्रांनो, आपण या लिक्विड बडाकाल्पचा वापर आपल्या नवजात कालवडींमध्ये त्यांचा जन्म झाल्यापासून पहिल्या दिवसापासून ते त्यांचे वय 3 महिन्याचे होईपर्यंत त्या ठिकाणी आपण या लिक्विड बडाकाल्पचा वापर आपल्या कालवडींना त्यांच्या दुधासोबत त्या ठिकाणी देऊ शकतो. तसेच मित्रांनो, या औषधाचा डोस देताना आपण आपल्या कालवडींना साधारणतः 25 मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या बडाकाल्प लिक्विडचा वापर आपण आपल्या कालवडी किंवा रेडींमध्ये करू शकतो. तसेच मित्रांनो, आपले कालवडी किंवा रेडींमध्ये त्यांना जर कुठल्याही प्रकारची विकनेस असेल किंवा त्या खूपच जास्त वीक असतील तर त्या ठिकाणी आपण सकाळी 25 मिली आणि संध्याकाळी 25 मिली याप्रमाणे जरी या औषधाचा त्या ठिकाणी वापर केला तरीही मित्रांनो, या औषधाचे आपल्याला कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट पाहायला मिळत नाही. त्यामुळे या औषधाचा आपल्या वीक ज्या कालवडी किंवा रेडी असतील तर त्यांच्यामध्ये आपण 2 वेळा सुद्धा वापर करू शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण या लिक्विड बडाकाल्पचा वापर आपल्या शेळ्या असतील, मेंढ्या असतील त्यांच्यामध्ये सुद्धा करू शकतो. त्यांच्यामध्येही आपल्याला या औषधाचे खूपच सुंदर रिझल्ट हे पाहायला मिळतात. बऱ्याच वेळा मित्रांनो, आपल्याला आपल्या शेळी मेंढी संगोपनामध्ये आपल्या बोकडांचे जे काही वजन आहे तर ते वाढताना त्या ठिकाणी पाहायला मिळत नाही. तर त्या ठिकाणी सुद्धा आपण जर या लिक्विड बडाकाल्पचा वापर आपल्या या बोकडांमध्ये केला तरीही मित्रांनो, आपल्याला निश्चितच सुंदर रिझल्ट हे पाहायला मिळतात. मित्रांनो, आपण या औषधाचा डोस आपल्या या शेळी मेंढींमध्ये किंवा आपल्या बोकडांमध्ये देणार असाल तर त्या ठिकाणी आपण 10 मिली दिवसातून 2 वेळा याप्रमाणे या औषधाचा वापर आपल्या शेळी मेंढी किंवा आपल्या बोकडांमध्ये करू शकतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या कालवड संगोपन करणारे जे काही पशुपालक आहेत तर त्यांच्यासाठी लिक्विड बडाकाल्पचे जे काही फायदे आहेत, या औषधाचा वापर आपण कशा पद्धतीने केला पाहिजे, या औषधाचा डोस किती द्यायला पाहिजे, तर या विषयाची आज आपण माहिती घेतलेली आहे. मित्रांनो, आपण जर आपल्या गोठ्यावरती कालवड संगोपन त्या ठिकाणी करत असाल तर निश्चितच या लिक्विड बडाकाल्पचा त्या ठिकाणी वापर करून पहा, आपल्याला नक्कीच चांगले फायदे हे पाहायला मिळतील. मित्रांनो, या औषधाचा वापर करताना आपण आपल्या कालवडींमध्ये त्यांचे जे काही जंत निर्मूलन आहे तर ते देखील वेळच्या वेळी करणे हे खूप गरजेचे आहे. त्यामुळे सुद्धा मित्रांनो, आपल्याला आपल्या कालवडींमध्ये त्यांची वाढ चांगल्या प्रकारे होण्यासाठी नक्कीच चांगले फायदे हे पाहायला मिळतात. मित्रांनो, आपल्याला जर या विषयावरती सविस्तर माहिती पाहिजे असेल की आपण आपल्या कालवडींना जंताचा जो काही डोस आहे तो कधी द्यायचा, किती द्यायचा, आपल्या कालवडींमध्ये कुठल्या औषधाचा वापर करायचा, तर त्याचाही व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे आणि त्याची जी लिंक आहे ती मी खाली दिलेली आहे. आपण जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ आपण नक्की पहा. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.